नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Cultureमध्ये. आज आपण उपवासाचा कर्ड राईस बनवतोय. तर आपण बघू शकता याची रंगसंगती बघितली की अगदीच खाण्याची इच्छा होईल असा हा कर्ड राईस आहे. तितकाच हेल्दी आहे, पौष्टिक आहे, कारण हा मिलेटपासून बनवला आहे, म्हणजेच भगरपासून बनवला आहे. अगदी घरातील लहान मुलांपासनं तर अगदी वयस्कर माणसांपर्यंत खाण्यासाठी अतिशय सोयीस्कर आणि पौष्टिक असा पदार्थ आहे. चला पटकन सुरुवात करूया. कर्ड राईस बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते बघूया. तर आता इथे एक वाटी मी भगर घेतली आहे. तर याला बरेच ठिकाणी वरईसुद्धा म्हटलं जातं आणि हिंदीमध्ये याला समाके चावलसुद्धा म्हटलं जातं. तर आता इथे काही शेंगदाणे घेतलेत, काजूचे काप घेतलेत, डाळिंबाचे दाणे घेतले, कोथिंबीर घेतली आहे, हिरवी मिरची आणि लाल मिरचीचे तुकडे घेतले, अर्धी वाटी फ्रेश दही घेतले, चवीपुरतं मीठ, थोडंसं जिरं आणि आलं असं थोडंसं किसून घेतलं आहे आणि कढीपत्त्याची पानं आपण यामध्ये घालणार आहोत. आता यामध्ये जे काही घटक पदार्थ आपण उपवासाला खात नाहीत ते आपण स्किप करू शकता. तर आता एक जाड बुडाची कढई ठेवली आहे आणि आता यामध्ये आपण एक पाच वाटी असं पाणी घालून घेऊ. आता एक वाटी भगरसाठी आपण पाच वाटी पाणी इथे घालणार आहोत. जर आवश्यकता वाटली तर आपण यामध्ये आणखी भगर शिजताना थोडंसं पाणी आपण घालूया. तर आता चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे आणि आता एक चमचाभर आपण इथे तूप घालून घेऊ. तूप घातल्यामुळे काय होतं की भगर छान अशी फुलते आणि भगर अशी छान सुटसुटीत शिजली जाते. तर आता पाण्याला छान उकळी आली आहे आणि आता ही भगर मी स्वच्छ दोन ते तीन पाण्यानं धुवून घेतली आणि आता ही यामध्ये मी घालून घेते. तर आता भगरीचा गुणधर्म हा खूप छान असा फुलण्याचा असतो, त्यामुळे अगदी एवढीशी जरी भगर घेतली तर अगदी खूप सारा भात आपला इथे तयार होतो. तर आता बघा छान अशी उकळी आली आहे आणि आता हे सगळं मी छान असं ढवळून घेते, म्हणजे तूप मीठ वगैरे सगळं छान असं मिक्स होईल. तर आता पाण्याला बघा किती छान अशी दणकून उकळी आली आहे आणि आता यामध्ये आपली भगर छान शिजते तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. तर आता एक तडका पॅन घेतला आहे आणि दोन चमचे तूप घालून घेतलं आहे. आता यामध्ये थोडेसे मी काजूचे काप घेतले आहे. आता काजू घालणं किंवा इतर घटक पदार्थ घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, पण उपवासाला जर आपण करत असाल तर थोडेसे असे हेल्दी पदार्थ जर आपण घातले तर आपल्याला एक चांगला असा पौष्टिक आहार आपल्याला या राईसमधून मिळू शकतो. तर आता थोडेसे शेंगदाणेसुद्धा आपण यामध्ये घालून घेऊ.
तर आता शेंगदाणेसुद्धा छान असे मंद आचेवर आपल्याला मस्त याला क्रॅक जाईपर्यंत लालसर असे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर हे असे पद्धतीने जर भाजून घेतले तर हे जिन्नस राईसमध्ये खूप छान लागतात आणि याने आपल्या कर्ड राईसची टेस्ट वाढते. तर आता बघा इथे आपले काजू आणि शेंगदाणे मी भाजून घेतले आहे. तर आता बघा राईस पण आपला छान शिजला आहे. तर असं इतपत आपल्याला पातळ ठेवायचं आहे. जर शिजत असताना थोडंसं जर भात आपला किंवा राईस आपला घट्ट जर झाला असेल तर थोडंसं आणखी एक वाटीभर पाणी यामध्ये घालायचं आणि अशा पद्धतीने थोडासा पातळ जरासा असं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर आता हा आपला भगरीचा राईस चांगला असा मी कोमट करून घेतला आहे आणि आता जे दही आपण घेतलं होतं ते मी थोडंसं फेटून घेतलं आहे. तर दही इथे फ्रेश वापरायचं आहे आणि जर आंबट दही असेल तर आपल्याला इथे दुधाचा वापरसुद्धा करावा लागणार आहे. तर आता यामध्ये मी थोडेसे डाळिंबाचे दाणेसुद्धा घालून घेते, थोडीशी कोथिंबीर घालते आणि बघा आता लाल छान थोडासा हिरवा रंग हा राईस खूप छान असा उठून दिसतो आणि हे सगळे जिन्नस यामध्ये घातले की हा या राईसची पौष्टिकता वाढते आणि टेस्टसुद्धा वाढते. तर आता हे दही आपण या भातामध्ये छान असं मिक्स करून घेऊ. तर आता हे सगळं असं छान चमच्याने मी मिक्स करून घेतलं आहे. आता यावर एक आपण असा छान खमंग असा एक तडका करून घेणार आहोत. तर आता तडका पॅनमध्ये मी दोन चमचे साजूक तूप घातलं आहे. तूप छान कडकडीत गरम झालं आहे. आता यामध्ये जिरं घातले, एक चमचा जिरं घातलं, छान असं फुललं आहे. आता थोडेसे सुकी लाल मिरची आणि हिरवी मिरचीचे तुकडे घातले, थोडंसं कढीपत्ता घातला आहे आणि मस्त असा खमंग आपला असा इथे तडका तयार झाला आहे. तर आल्याचे किसून घेतलेले थोडेसे असे मी धागेसुद्धा यामध्ये घातले, याने सुद्धा खूप छान अशी आपल्या तडक्याला टेस्ट येते. तर हा मस्त असा खमंग तडका आपण आता या राईसवर घालून घेऊ. उपवासासाठी अतिशय सात्विक, टेस्टी आणि पौष्टिक आणि विशेष म्हणजे अतिशय दमदार अशी ही रेसिपी आहे. यामध्ये आपण जे काही घटक पदार्थ वापरलेले आहे त्यामुळे हा पदार्थ म्हणजे हा कर्ड राईस अतिशय टेस्टी आणि पौष्टिक तयार होतो. त्यामुळे आपलं आरोग्य उत्तम राखण्यास नक्कीच मदत होणार आहे. तर असा हा कर्ड राईस उपवासालाच नव्हे, आपण इतर वेळी अगदी झटपट दहा ते पंधरा मिनिटात तयार करू शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी अतिशय पौष्टिक आणि टेस्टी अशी ही रेसिपी आहे. तर नक्की आपण एकदा ट्राय करा. तर या राईसमध्ये आपण जी भगर वापरलेली आहे आणि भगर ही ग्लुटन फ्री असते, शिवाय मिलेट या प्रकारामध्ये मोडते, त्यामुळे आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम असा हा आहार आहे. तर लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा आपण हा कर्ड राईस देऊ शकता. सकाळच्या नाश्त्याच्या वेळीसुद्धा आपण अशा पद्धतीने झटपट असा हा कर्ड राईस करून खाऊ शकता. एवढंच नव्हे तर आपण वेट लॉस करत असाल तर हा अतिशय उत्तम असा हा आहार आहे की जो आपल्याला पोषण तत्वसुद्धा देईल आणि सोबत आपल्याला वेट लॉससुद्धा करण्यास मदत होईल. तर असा हा आजचा आपला कर्ड राईस नक्की आपल्याला आवडेल याची मला खात्री आहे. जर आजची ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझं चॅनल जर आपण प्रथमच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर लवकरच भेटू अशा छानशा टेस्टी आणि युनिक रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद.